नमस्कार, मी सोनाली swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गोड धिरडे, यालाच थापोळीसुद्धा म्हणतात. बऱ्याच ठिकाणी दीप अमावस्येला गोड धिरडे देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा बनवले जातात. तर उद्याच दीप अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा गोड धिरडे देवाला नैवेद्य म्हणून बनवू शकता. हे धिरडे अगदी झटपट बनतं, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हे धिरडे बनवू शकता. मऊ लुसलुशीत बनतात आणि अगदी जाळीदार अशी ही गोड धिरडे बनतात. इथं मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे तुमचे धिरडे अजिबात चुकणार नाहीत, अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतील. रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण गूळ विरघळून घेऊयात. त्यासाठी एका वाटीमध्ये मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. घरातील कोणतीही एक वाटी सिलेक्ट करा आणि त्याने सगळे मेजरमेंट घ्या. आणि हा गूळ मी चिरून घेतला आहे आणि त्याला आता पाण्यामध्ये विरघळून घेते. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटात आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता हे गुळाचं पाणी तयार आहे. आता पुढची स्टेप पाहूयात. एका मोठ्या भांड्यामध्ये इथं मी त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं स्वच्छ चाळून पीठ घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने ते पाऊण वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. हे देखील मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अगदी दोन चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि इथं मी कच्ची बडीशेप फक्त उकळीमध्ये कुटून घेतली आहे ओबडधोबड, ती टाकून घेतली एक मोठा चमचा. आणि इलायची पावडर अर्धा चमचा आणि जायफळ आपल्याला थोडंसं अर्धा चमचा खिसून घालायचं आहे, खूप छान टेस्ट येते. आता हे कोरडे जिन्नस अगोदर आपण मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये जे आपण गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं ते चाळणीच्या मदतीने आपण यामध्ये गाळून ओतायचं आहे, म्हणजे गुळात काही कचरा खडे असतील तर ते निघून जातील. आणि असं विस्कच्या साहाय्याने आपल्याला याचं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. यातल्या गुठळ्या आपल्याला चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता बॅटर अगदी मस्त असं आपलं झालेलं आहे. तर आता तुम्हाला याची मी कन्सिस्टन्सी दाखवते. तर बघा, या पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे, अगदी डोशाला बनवतो सेम त्या पद्धतीचं. आणि बॅटर झालं कसं ओळखायचं, तर अशी पळीला उलटी रेष मारायची. हे बॅटर पसरलं नाही की समजायचं आपलं बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे. हे बॅटर बनवण्यासाठी मला गुळाचं एक वाटी पाणी आणि ह्यामधले दोन ते तीन चमचे पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आता आपलं धिरड्याचं बॅटर बनवून तयार आहे. आता आपण धिरडे सोडून घेऊयात. त्यासाठी मी तव्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि तवा आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचा आहे. जास्त देखील गरम करायचा नाही आणि कमी देखील गरम करायचा नाही.
आणि त्यामधलं एक पळीभर बॅटर घ्यायचं आणि सेम जसा डोसा सोडतो ना सेम त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ पांगवून घ्यायचं आहे तव्यावरती. तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आता एक ते दीड मिनिटानंतर असा वरचा भाग जरासा सुकला की तुमच्या आवडीनुसार याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे खूप छान धिरडे आपलं भाजले जातं दुसऱ्या देखील अंगाने. आणि अशा साईडच्या कडा आधी मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे धिरडं अलगद उलटलं जातं. तर या पद्धतीने बघा मस्त असं आपलं धिरडं खाल्ल्या बाजूने अगदी खरपूस भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जाळीसुद्धा अप्रतिम अशी आलेली आहे. आणि वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात आणि आपण याला पलटी करून पाहूयात कसं भाजलेलं आहे. तर अगदी परफेक्ट असं आपलं धिरडं भाजलेलं आहे. आणि आता हे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार धिरडं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. एक पळी बॅटर घेतलेला आहे आणि त्याला असं तव्यावरती पांगून घ्यायचं आहे डोशाप्रमाणे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कमी ठेवायची नाही आणि जास्तसुद्धा. एक ते दीड मिनिटानंतर हे वरचा भाग कोरडा झाला की आपण याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे खूप छान भाजला जातो. आणि कडाच्या साईड अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि याला पलटी करून घ्यायचं आहे. एकसारख्या रंगावरती भाजलं गेलेलं आहे. वरून थोडंसं तेल लावून घेतलं तर बघा किती मस्त कलर आलेला आहे सोनेरी. आणि बघा आपलं अगदी एक ते दोन मिनिटात हे धिरडं देखील तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेली धिरडी बनवून घेणार आहे. तर हे बघा मी अशाच पद्धतीने सगळी राहिलेली धिरडे बनवून घेतलेली आहेत. अगदी कमीत कमी वेळात हे धिरडे मऊ लुसलुशीत बनवू शकता. मुलं एखाद दिवशी चपाती खायला कंटाळा करत असतील तर तुम्ही अशी गोड धिरडे बनवून देऊ शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद. ह्या दीप अमावस्येला तुम्ही पण या पद्धतीचे गोड धिरडे नक्की बनवा आणि देवाला नैवेद्य म्हणून दाखवा. धन्यवाद.